लेप्रोस्कोपिक सर्जरी म्हणजे नेमकी काय असते? अर्थात लॅप्रोस्कोपिक सर्जरीची लोकप्रियता वाढत आहे, म्हणजे मॉडर्न टेक्नॉलॉजी डेव्हलप होत आहे त्यामुळे, तर त्याचं स्वीकार्य होत आहे का? म्हणजे
कारण त्याचं कारण काय आहे की आजकाल लोकांना.
लघवी करताना पेन होते बघा, तर त्यामागे काय कारण असू शकते? लघवी करताना ज्या वेदना जाणवतात जेव्हा, तर कोणत्या मोठ्या आजाराचे लक्षणं असू शकतात का? ॲसिडिटीचं काय कारण असू शकते? पेन किलरच्या गोळ्या आरोग्यासाठी किती चांगल्या आहेत आणि किती हानिकारक आहेत? किती तास झोप आवश्यक आहे? जे उशिरा उठतात ते आळशी असतात असं तुम्हाला वाटते का? असं म्हणतात चहा रात्री पिला तर काही दुष्परिणाम जाणवतात, हे खरं आहे का? नमस्कार मंडळी, आपलं सर्वांचं स्वागत आहे टॉक टुडेच्या या मराठी पॉडकास्टमध्ये. आमच्या Parbhani जिल्ह्यातील Jintur तालुक्यामध्ये एका नवीन हॉस्पिटलची ओपनिंग झालेली आहे, Shree Sai Hospital, जिथे Parbhani जिल्ह्यातील Jintur तालुक्यामध्ये जिथे मुंबई पुण्यासारख्या अत्याधुनिक आरोग्य सुविधा उपलब्ध आहेत आणि प्रत्येक छोट्या मोठ्या मोठ्या आजाराचं निदान तिथे केले जाते आणि तेही लॅप्रोस्कोपिक सर्जरीच्या माध्यमातून, आणि त्यासाठी प्रशिक्षित, अतिशय प्रशिक्षित आणि अनुभवी डॉक्टर इथे आहेत, ज्यांचं नाव आहे Dr. Akshaybhangire सर, जे सर्व आजारांचं निदान करतात, जिथे अपेंडिक्ससारखे आजार असतील, हर्नियासारखे आजार असतील, शुगर, पित्ताशयामुळे होणारे खडे, तर प्रत्येक आजाराचं निदान इथे केले जाते आणि तेही माफक दरामध्ये. तर त्यांच्यासोबत आज आपण चर्चा करणार आहोत, ज्यामध्ये आणि दुसरी गोष्ट म्हणजे बैठी जीवनशैलीमुळे आणि तंत्रज्ञानामुळे अनेक नवीन आरोग्याच्या समस्या निर्माण झालेल्या आहेत, त्यावरही आम्ही चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा पॉडकास्ट तुम्ही शेवटपर्यंत पहा. नमस्कार सर, आपलं खूप खूप स्वागत आहे टॉक टुडेच्या या मराठी पॉडकास्टमध्ये.
नमस्कार.
खरं तर तुमच्यासारखा सर्जन हा पुणे मुंबईसारख्या शहरामध्ये असायला पाहिजे होते, तर तुम्ही पुणे मुंबईसारखं शहर सोडून ग्रामीण भागामध्ये, म्हणजे Parbhani सारख्या, जिंतूरसारख्या ग्रामीण भागामध्ये तुम्ही हॉस्पिटल का ओपन केलं?
हा प्रश्न मला बऱ्याच जणांनी विचारला. जेव्हा मी सर्जरीचं माझं शिक्षण घेण्यासाठी रुबी हॉल क्लिनिक येथे जेव्हा जॉईन झालो होतो, तेव्हा माझे गुरु डॉक्टर नीरज रायते सरांनी सुद्धा मला हाच प्रश्न विचारला होता पुण्यामध्ये, की नेमकं तुला सर्जरीनंतर काय करायचं आहे, कुठे सेटल व्हायचं आहे.
पुण्यामध्ये?
तेव्हा मी त्यांना जेव्हा त्या क्षणी त्यांनी विचारलं तेव्हा त्यांना हेच उत्तर दिलं होतं की मला जिंतूरमध्ये माझी प्रॅक्टिस सेट करायची. त्याचं मूळ कारण म्हणजे की मुंबई, पुणे, औरंगाबाद अशा मेट्रो सिटीमध्ये आजकालची माझ्यासारखी तरुण पिढी खूप आकर्षित होत आहे. त्याचं कारण म्हणजे लिमिटेड वर्क, त्यानंतर कामानंतरचं थकवा दूर करण्यासाठी, मेट्रो लाईफ जगण्यासाठी त्यांना ते शहर आवडीचं झाले. परंतु माझ्यासाठी तसं नव्हतं. मला माझ्या गावातल्या लोकांसाठी मी माझ्या शिक्षणाचा थोडासा फायदा झाला पाहिजे व इथल्या गोरगरीब लोकांना जी सुविधा मुंबई पुण्यामध्ये भेटत आहे ती मला इथे द्यायची आहे. त्यामुळे मी जिंतूरसारखं शहर निवडलं.
हॉस्पिटल स्थापन करण्याचा का निर्णय तुम्ही कसा घेतला म्हणजे?
मी बऱ्याच ठिकाणी काम केलं. म्हणजे 3 वर्ष इस्लामपूरला काम केलं, त्यानंतर गोंदियाला 1 वर्ष काम केलं. परंतु मला असं वाटलं की आता आपल्याला बराचसा एक एक्सपिरियन्स आलेला आहे आणि मी जिंतूरची बरीच माहिती काढली. इथे कोणी MBBS MS surgeon नव्हतं. तर मला असं वाटलं की हीच एक योग्य वेळ आहे जी आपल्या कलेची, आपल्या कौशल्याची, म्हणजे आपण जे शिक्षण घेतलं वैद्यकीय, त्याचे आपल्या गावाकडल्या लोकांना लाभ घेता येईल. त्यामुळे मी हॉस्पिटल टाकण्याचा निर्णय घेतला.
किती वर्षाचा अनुभव आहे तुमचा?
माझा 2019मध्ये रुबी हॉल क्लिनिक येथे सर्जरीमध्ये प्रवेश झाला होता. त्यानंतर मी 3 वर्ष इस्लामपूर येथे जॉब केला, 1 वर्ष गोंदियाला आणि 2-3 महिने मी कोकणामध्ये होतो. तर 6 वर्षाचा सर्जरीच्या डिपार्टमेंटचा माझा अनुभव आहे.
अच्छा, प्रॅक्टिस किती वर्ष केली?
मी प्रॅक्टिस 2019 पासून शिक्षण घेत आहे. तर जवळपास 5-6 वर्ष माझा प्रॅक्टिसचा अनुभव आहे.
तुमच्या हॉस्पिटलमध्ये कोणकोणत्या आजाराचं निदान केलं जाते?
हॉस्पिटलमध्ये अपेंडिक्सची सर्जरी होते, हर्निया, तसेच पित्ताशयाचे खडे, मूळव्याध, भगंदर व स्तनावरच्या गाठी, चरबीच्या गाठी, अपेंडिक्स किंवा पोटाचं आतड्यांचं आजार असतील, म्हणजे मूळतः जनरल सर्जरी डिपार्टमेंटमध्ये जे जे आजार येतात ते आपण इथे ऑपरेशन करू शकतो.
आपल्या ग्रामीण भागामध्ये आरोग्याच्या सुविधांचा अभाव जाणवतोच म्हणजे, आणि सरकार पण याकडे सातत्याने दुर्लक्ष करते. तुमच्या हॉस्पिटलचं वेगळेपण काय आहे, म्हणजे जे इतरत्र आपल्याला पाहायला मिळत नाही?
आता इथे आपण तुम्ही जसं सेटअप बघितलाच असेल की आपण जसं मेट्रो सिटीमध्ये कॉर्पोरेट हॉस्पिटलचं जसं सेटअप असतं, सध्या आपण 10 बेडचंच हॉस्पिटल चालू केलेलं आहे. पण मी जे सेटअप केलंय ते पूर्ण कॉर्पोरेट हॉस्पिटलचं सेटअप केलेलं आहे, जेणेकरून जिंतूरमध्ये आपण ट्रीटमेंट घेतोय असं लोकांना फील झालं नाही पाहिजे. त्यांना असं वाटलं पाहिजे की आपण कुठल्या तरी मोठ्या हॉस्पिटलमध्ये आलोय, मोठ्या सिटीतच आपण ट्रीटमेंट घेतोय. आणि ज्या सुविधा पुणे, मुंबई किंवा दुसऱ्या ठिकाणी लोकांना भेटत आहेत त्याच कमीत कमी दरामध्ये, योग्य त्या दरामध्ये आपल्या लोकांना भेटाव्यात, याच दृष्टिकोनातून मी हा सेटअप उभारला आहे.
एक डॉक्टरचं लाईफ हे खूप अलग असते म्हणजे सामान्य माणसापेक्षा. एक डॉक्टर आणि एक सामान्य माणूस याच्या लाईफमध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो?
डॉक्टर हा पेशा थोडासा काळजी करण्यापूर सारखाच आहे, कारण त्यांच्या लाईफमध्ये स्ट्रेस खूप असतो.
अनेक प्रकारचे स्ट्रेस डॉक्टरांना हँडल करावं लागतात. म्हणजे फॅमिलीपासून बघितलं तर पेशंटचा पण स्ट्रेस आपल्याला घ्यावा लागतो. आता मेन म्हणजे काय आहे की आपल्यावर लोकांची जबाबदारी असते. लोकांना झालेले आजार दूर करण्यासाठी आपल्याला एकाग्रतेने काम करण्याची जबाबदारी असते. स्ट्रेस तर असतोच. नॉर्मल सर्वसामान्य माणसापेक्षा डॉक्टरांची लाईफ ही थोडी स्ट्रेसफुल असते.
तुम्ही आतापर्यंत किती ऑपरेशन केलेले आहेत?
माझ्या जवळपास 750च्या वर सर्जरी झाल्यात.
अच्छा.
त्याच्यामध्ये ओपन सर्जरी आणि लॅप्रोस्कोपिक सर्जरीसुद्धा मी केलं.
जेव्हा तुम्ही सर्जरी करायला जातात ऑपरेशन थिएटरमध्ये, तेव्हा नेमकं कसं वाटतं, म्हणजे काय फील होतंय?
आता ऑपरेशन करणं म्हणजे एक चिंतेचाच विषय असतो. आपल्याला एखाद्या जीवाचं ऑपरेशन करावं लागतं, एकाला आपल्याला व्यवस्थित ट्रीटमेंट द्यावी लागते. म्हणजे ऑपरेशनमध्ये होणारे किंवा ऑपरेशन नंतर होणारे फायदे तोटेसुद्धा त्यांना समजून सांगावे लागतात. तर ऑपरेशन करायला जाताना तसा फारसा मी काही विचार करत नाही, कारण मनामध्ये विचार असेल तर आपण एकाग्रतेने ऑपरेशन करू शकत नाही. तर जे काही बाहेर विचार असतील ते मी ऑपरेशन थिएटरच्या बाहेरच ठेवतो. ऑपरेशन करायला जाताना एकच विचार असतो की एकाग्रतेने आपल्याला शांततेने हळुवारपणे ऑपरेशन करायचे आणि पेशंटला बरं करायचं.
तुमच्या एकूण सर्जरीच्या काळामध्ये सर्वात चॅलेंजिंग सर्जरी कोणती होती की तुम्हाला वाटलं खूपच चॅलेंजिंग आहे म्हणजे?
आता 2024 साली जेव्हा मी इस्लामपूर येथे प्रॅक्टिस करत होतो त्यावेळा माझ्याकडे एक 29 वर्षाचा मुलगा आला होता आणि त्याला काही पण खाल्लं, इवन पाणी जरी पिलं तरी हिरव्या कलरची उलटी होत होती. तर आम्ही त्याचे सगळे CT scan वगैरे केले. त्याच्यामध्ये त्याला असं जाणवलं की त्याच्या पूर्ण आतड्याचं शरीररचनाच वेगळी होती. म्हणजे जे डाव्या बाजूला असायला पाहिजे ते उजव्या बाजूला होतं, त्याला माल रोटेशन असं म्हणतात. तर आम्ही ती सर्जरीसाठी त्यांना समजावून सांगितलं आणि सर्जरी चालू केली रात्री 12 वाजता. सकाळी 8 वाजता ती सर्जरी संपली, म्हणजे सुमारे 8 तास ती सर्जरी चालली. पेशंट एकदम रिकवर व्यवस्थित झाला. त्यानंतर पेशंटला घरी पाठवण्यात आले. त्यानंतर त्यांनी रेग्युलर फॉलोअप पण घेतला. तर माझ्या जीवनामध्ये एक आलेली सर्वात अवघड आणि मला पण एक वेगळा अनुभव देऊन गेली की 29 म्हणजे बरेच माझे गुरु मला म्हटले की आमच्या आयुष्यात सुद्धा अशी सर्जरी आम्ही बघितली नाही.
मग काय अनुभव होता त्यावेळेस?
त्यावेळेस एक वेगळं मला बघायला भेटलं की नॉर्मल माणसाचं जे ॲनाटॉमिकल स्ट्रक्चर असतं तर त्या पेशंटमध्ये ते स्ट्रक्चर वेगळं होतं. जसं की आपण बघतो नॉर्मली स्प्लीन हे डाव्या बाजूला असतं, तर त्या पेशंटमध्ये स्प्लीन हे उजव्या बाजूला होतं, म्हणजे कंप्लीट माल रोटेशन होतं.
एका सर्जनकडे कोणते स्किल असावे लागतात असं तुम्हाला वाटतं?
सर्जनकडे सर्वात महत्त्वाचं तर आत्मविश्वास पाहिजे. कुठलीही गोष्ट आपण सर्जरी करतो तर ते आपल्यामध्ये एक सेल्फ कॉन्फिडन्स पाहिजे की ही सर्जरी मी आपल्या आत्मविश्वासाच्या बरोबर पूर्णपणे पार पाडू शकतो.
मूळतः डॉक्टरकडं असायला पाहिजे ते पेशंटशी संवाद साधण्याचं स्किल असलं पाहिजे. त्याला आपण कम्युनिकेशन स्किल म्हणतो, की आपण काय सांगतोय हे पेशंटला त्याच्या लँग्वेजमध्ये समजून सांगता आलं पाहिजे. आणि ॲज अ सर्जन तुमच्याकडे ती सर्जिकल स्किल असणं फार महत्त्वाचं असतं. त्यासाठी तुम्हाला शरीर रचनेचं पुरेसं नॉलेज, त्यानंतर ऑपरेशनमध्ये जे काही कॉम्प्लिकेशन होतील ते तुम्हाला व्यवस्थित हँडल करता आले पाहिजे, म्हणजे जेणेकरून तुमच्या पेशंटला त्या सर्जरीमधून कुठल्याही प्रकारचा धोका होणार नाही.
सर्जरी करताना कोणते आव्हानं येतात, म्हणजे समस्या येतात?
सर्जरी करताना आता प्रत्येक पेशंटची बॉडीचा रिस्पॉन्स, प्रत्येक पेशंटची शरीररचना ही वेगळी असते. आपण जेव्हा बाहेरून रिपोर्ट्स करतो तर रिपोर्ट्सच्या बेसिसवर आपण ट्रीटमेंट द्यायला जातो, पण आतमध्ये जेव्हा आपण पेशंटच्या बॉडीमध्ये जेव्हा आपण एंट्री करतो तेव्हा आपल्याला असं दिसून येतं की रिपोर्टपेक्षा काहीतरी वेगळं आहे. तर ते बरेच ऑपरेशन हे प्रत्येक ठिकाणी चॅलेंजिंग असतात. म्हणजे आपल्याला असं वाटतं हर्नियाची सर्जरी ही फार छोटी आहे, पण आतमध्ये गेल्यानंतर तीच सर्जरी आपल्याला एक आव्हान देऊन जाते. अशा आव्हानं आपल्याला ऑपरेशन करताना येतात.
तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्ही एक लेप्रोस्कोपिक सर्जन आहात, म्हणजे 70-80 सर्जरी तुम्ही लेप्रोस्कोपिकच्या माध्यमातून केलेली आहे. तर लेप्रोस्कोपिक सर्जरी म्हणजे नेमकी काय असते?
लॅप्रोस्कोपी आजकाल जगामध्ये लॅप्रोस्कोपिक सर्जरीचं क्रेज वाढलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे ही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे. याला म्हणतात मराठी भाषेत दुर्बीनद्वारा शस्त्रक्रिया. आता दुर्बीनद्वारा शस्त्रक्रिया म्हणजे पेशंटला यातून बरेचसे फायदे होतात. तर म्हणजे पेशंटला आपण रिकव्हरी टाईम कमी लागतो, पोस्ट ऑपरेशन पेशंटला वेदना कमी जाणवतात आणि पेशंटला हॉस्पिटल स्टे कमी लागतो इतर सर्जरीपेक्षा.
लेप्रोस्कोपिकमध्ये कॅमेरा लावलेला असतो, तर त्याच्या माध्यमातून कम्प्युटरवर आपण सर्व बघून सर्जरी करू शकतो. त्यामध्ये ओपन सर्जरीपेक्षा ती कशी वेगळी आहे? म्हणजे
आता ओपन सर्जरीला तसं पाहायला गेलं तर स्कार मार्क म्हणजे आपण जी चीर मारतो ऑपरेशनसाठी, तर ती ऑपरेशननंतर स्कार मोठी असते as compare to laparoscopic surgery. Laparoscopic सर्जरीमध्ये फार मिनिमल स्कार असतात. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे ऑपरेशन केल्यानंतर पेशंट हा 24 तासाच्या आत चालायला लागतो. त्यानंतर ऑपरेशननंतर पेशंटची रिकव्हरी ही फास्ट होते आणि पेशंटला पोस्ट ऑपरेटिव्ह कॉम्प्लिकेशन ओपन सर्जरीपेक्षा फार कमी होतात.
लॅप्रोस्कोपिक सर्जरीमुळे रिकवर होण्यासाठी किती वेळ लागतो ओपन सर्जरीच्या तुलनेत?
तसं पाहायला गेलं तर सर्जरी टू सर्जरी डिपेंड असतं. जसं आता आपण उदाहरण सांगतो की अपेंडिक्सची सर्जरी आहे, तर अपेंडिक्सची सर्जरी पेशंटला आपण एक दिवस ॲडमिशन ठेवतो, दुसऱ्या दिवशी आपण डिस्चार्ज करू शकतो.
त्यानंतर पित्ताशयाच्या खड्याचं ऑपरेशन जर आपण दुर्बीणद्वारा केलं तर त्याला आपण एक 48 तास ॲडमिशन ठेवतो आणि जर तीच आपण ओपन म्हणजे इन्सिजन घेऊन शस्त्रक्रिया केली तर त्यामध्ये आपल्याला पेशंटला 4 ते 5 दिवस ॲडमिट ठेवावं लागतं. तर लॅप्रोस्कोपीमध्ये स्टे थोडा नॉर्मल कम्पॅरिझनमध्ये केला तर 1 ते 2 दिवस कमी लागतो ओपन सर्जरीपेक्षा.
भारतात लॅप्रोस्कोपिक सर्जरीची लोकप्रियता वाढत आहे, म्हणजे मॉडर्न टेक्नॉलॉजी डेव्हलप होत आहे त्यामुळे, तर त्याचं स्वीकार्य होत आहे का म्हणजे?
हो, कारण त्याचं कारण काय आहे की आजकाल लोकांना लवकर रिझल्ट पाहिजे आणि बरेचसे असे लोक आहेत ज्यांना एक्झामची प्रिपरेशन असू द्या किंवा त्यांचा बिझनेस असू द्या, तर लोकांना लवकर रिकव्हरी पाहिजे असल्यामुळे लोक आजकाल ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीकडे आकर्षित होत आहेत.
अच्छा, आपण प्रत्येक आजारावर आपण चर्चा करूयात, जे मेन मेन आजार आहेत. एक आजार असा आहे की म्हणजे अनेक वेळा लघवी करताना पेन होते बघा, तर त्यामागे काय कारण असू शकते?
आता लघवी करताना त्याला आपण इंग्लिशमध्ये डिस्युरिया म्हणतो, जेणेकरून पेशंटला जेव्हा जेव्हा लघवी करतो तेव्हा तेव्हा ते वेदना जाणवतात. त्याचे बरेचसे कारण असतात. पहिलं कारण मेन म्हणजे पेशंटला जर लघवीचं इन्फेक्शन झालं असेल, त्याला युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन म्हणतो. तर लघवीच्या पिशवीमध्ये जेव्हा जंतुनाशकाचा अभाव वाढतो तेव्हा लघवीचं इन्फेक्शन जाणवतो आणि पेशंटला लघवी करताना वेदना जाणवतात. दुसरं कारण म्हणजे पेशंटला मुतखड्याचा आजार झाला किंवा तो खडा अडकलेला असेल लघवीच्या दांडीमध्ये म्हणा किंवा किडनीमध्ये जर इन्फेक्शन असेल, तर असे बरेचसे कारण आहेत जेणेकरून पेशंटला लघवी करताना वेदना जाणवतात.
लघवी करताना ज्या वेदना जाणवतात जेव्हा, तर कोणत्या मोठ्या आजाराचे लक्षण असू शकतात का?
आता त्याचे बरेचसे कारण आहेत. तसं आजाराला छोटं मोठं आपल्याला कम्पॅरिझन करता येत नाही, परंतु किडनीमध्ये जेव्हा पू भरतो त्याला पायलोनेफ्रायटिस म्हणतात, किंवा किडनीमध्ये मोठ्या साईजचा खडा अडकलेला असतो, किंवा जे वयोवृद्ध लोक असतात 60 वर्षाच्या पुढचे, त्यांच्यामध्ये प्रोस्टेट ग्रंथी नावाचं जी ग्रंथी असते त्याच्यामध्ये वाढ होत असते. तर अशा बऱ्याचशा कारणामुळे पेशंटला लघवी करताना वेदना जाणवतात.
ॲसिडिटीचं काय कारण असू शकते? अनेकांना ॲसिडिटी आहे म्हणजे आजकाल.
ॲसिडिटीचे कारण भरपूर आहेत. आजकाल लोकांमध्ये स्ट्रेस खूप वाढलेला आहे, तर स्ट्रेस अल्सर होण्याचं म्हणजे स्ट्रेस अल्सर एक आजार आहे जेणेकरून जेव्हा आपण दैनंदिन जीवनामध्ये ताणतणाव घेतो तर ताणतणाव घेतल्यामुळे आतड्यांवर जठरवर जखमा होणे, त्यामुळे ॲसिडिटीमध्ये त्याचं रूपांतर होतं. त्यानंतर पेशंटची मेन कारण आहे की ओबेसिटी, वाढत्या वजनामुळे सुद्धा ॲसिडिटीचा त्रास जाणवतो. परत ॲडिक्शन म्हणतो आपण, तंबाखू, दारू ह्याच्या व्यसनामुळे सुद्धा ॲसिडिटीचा त्रास जाणवतो.
पेन किलरच्या गोळ्या जास्त घेतल्यामुळे सुद्धा ॲसिडिटीचा त्रास जाणवतो. असे बरेचसे कारण आहेत ॲसिडिटीचे.
बरं, ॲसिडिटी होऊ नये यासाठी काय केलं पाहिजे?
ॲसिडिटी होऊ नये यासाठी आपण नियमितपणे वेळोवेळी 8 तास झोप घेणे, त्यानंतर ताणतणाव कमी घेणे. ॲसिडिटी ज्या कारणामुळे होते ते आपल्याला कारणं शोधून आपल्याला ती अवॉइड करावं लागतं. जेणेकरून एक्झाम्पल पाहायला गेलं तर वाढतं वजन, तर वाढतं वजनावर आपल्याला नियंत्रण ठेवावं लागतं. ज्या गोळ्या औषधामुळे ॲसिडिटी होत आहे तर ते ॲसिडिटीचं आपल्याला कारण शोधून त्या औषध गोळ्या प्रमाणात घेणे. आणि जर आपण पेन किलर ह्या गोळ्या घेत असेल तर त्यासोबत कंपल्सरी एक ॲसिडिटीची गोळी घेणं आवश्यक असतं.
पेन किलरच्या गोळ्या आरोग्यासाठी किती चांगल्या आहेत आणि किती हानिकारक आहेत?
कुठलीही गोष्ट ही मर्यादेत केली तर ती योग्य असते. मर्यादेच्या बाहेर आपण ती गोष्ट केली की ती हानिकारक असते. जेणेकरून आपण उदाहरण तुम्ही जसं म्हणलात पेन किलर ही गोळी, तर पेन किलर ही गोळी आपल्या आतड्यांचा रक्तपुरवठा कमी करते आणि आतड्यांवर जखमा करणे किंवा आतड्यांना भोक पडणे, त्याला परफोरेशन म्हणतो. तर कुठल्याही गोळीचे साईड इफेक्ट असतात जे आपण गरजेपेक्षा जास्त घेतले तर.
हर्निया हा आजार खूप गंभीर आजारापैकी आहे. हर्नियाचं उपचार, निदान तुमच्या हॉस्पिटलमध्ये होते, तर हा आजार कशामुळे होतो?
हर्नियाचे तसे बरेचसे कारण आहेत. आपण पाहायला गेलं तर आपण लहान लेकरापासून सुरुवात केली तर जेव्हा बाळ जन्मतो तेव्हा त्याच्या लघवीच्या ठिकाणी त्याची जी ओपनिंग जी असते ती छोटी असते, त्याला फायमॉसिस म्हणतो. तर लहान बाळामध्ये हर्निया होण्याचं कारण काय असतं की फायमॉसिसमुळे लघवीला पेशंटला जोर द्यावा लागतो, लघवी पूर्णपणे प्रेशरमध्ये होत नाही आणि जेव्हा जेव्हा जोर द्यावा लागतो तेव्हा आपल्या मसल ज्या असतात त्या कमकुवत होतात आणि मसल कमकुवत झाल्यामुळे जे चरबी असते किंवा आतडे असतात ते आपल्या पोटाचं आवरण असतं पेरिटोनियम, त्याला तोडून ते एक फुगा तयार करतात, त्याला आपण हर्निया म्हणतो. आता मोठ्या माणसामध्ये एक तंबाखूचं व्यसन असेल किंवा जास्त वजन उचलले असेल किंवा पेशंटच्या बॉडीच्या मसल हा कमकुवत असतील त्यामुळे हर्निया होतो.
हर्नियावर काय केलं पाहिजे, म्हणजे होऊ नये यासाठी काय केलं पाहिजे?
हर्निया होऊ नये यासाठी आपल्याला जर संडासला जोर द्यावा लागत असेल तर तो टाळावा लागतो. लघवीचं जर इन्फेक्शन असेल किंवा प्रोस्टेट ग्रंथीचं इन्फेक्शन असेल तर ते आपल्याला व्यवस्थित करावं लागतं. म्हणजे त्याचा योग्य वेळोवेळी उपचार घेणं फार गरजेचं असतं.
हर्निया ची लक्षणं नेमकी कोणती असतात?
हर्नियामध्ये पेशंटला सर्वात पहिले तर काहीतरी फुगा आपल्या शरीरामध्ये येतोय, काहीतरी मला गाठ येते, हे सर्वात पहिले लक्षण असतं. त्यानंतर जर हर्निया अडकलेला असेल, त्याला ऑब्स्ट्रक्टेड हर्निया म्हणतो आपण, तर त्यामध्ये पेशंटला वेदना जाणवतात आणि जेव्हा पेशंटला वेदना जाणवतात, ऑब्स्ट्रक्शन हे जर फार दीर्घकाळापर्यंत चाललं तर तिथल्या आतड्यांचा रक्तपुरवठा जाऊन तिथे आतडं सडण्याची शक्यता असते. त्याला स्ट्रँग्युलेटेड हर्निया म्हणतो आपण. तर आपल्याला तेव्हा त्या सिच्युएशनमध्ये इमर्जन्सी ऑपरेशन करावं लागतं. जर पेशंटला हर्निया झाला असेल तर त्याला ऑपरेशनशिवाय दुसरा कुठलाही इलाज नसतो.
हर्नियाचा पण म्हणजे ऑपरेशन लॅप्रोस्कोपीच्या माध्यमातून करता येऊ शकते?
हो, हर्नियाचं सुद्धा ऑपरेशन लॅप्रोस्कोपीच्या माध्यमातून करता येतं.
ओके. आजकाल आहे ना 5 पैकी 3 जणांना शुगरचा आजार आहे, म्हणजे शुगर आहे. तर शुगरला एक आजार म्हणून कन्सिडर केला जाऊ शकतो का?
हो, आपण डायबिटीज, त्याला आपण डायबिटीज म्हणतो. डायबिटीज हा आजार असा आहे की तो केंद्रबिंदू असतो. बऱ्याचशा आजाराचा केंद्रबिंदू म्हणजे हा डायबिटीज असतो.
ओके.
आता आपण जर सर्जिकल पेशंटमध्ये बघायला गेलं तर त्याचा रोल फार महत्त्वाचा आहे. पेशंटचं जर साखरेचं प्रमाण नियंत्रणात नसेल तर पेशंटचं इन्फेक्शन लवकर कव्हर होत नाही, त्याला झालेली जखम व्यवस्थित लवकर बरी होत नाही. नॉर्मल व्यक्तीपेक्षा शुगरच्या पेशंटमध्ये रिकव्हरी ही थोडी कमी असते.
शुगर कशामुळे होतो, म्हणजे काय कारण असेल त्याच्यामागे?
शुगरचे बरेचसे कारण असतात. काही काही जणांमध्ये जेनेटिक प्रॉब्लेम्स पण असतात. काही काही रिझनमध्ये आपलं लठ्ठपणा म्हणा, अशा बऱ्याचशा कारणामुळे कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढलं असेल तर अशा बऱ्याचशा कारणामुळे साखरेचं प्रमाण शरीरामध्ये वाढतं.
शुगर हा म्हणजे अनेकांना जीवनभर असतो, म्हणजे जीवनभर राहतो, परमनंट. तर याच्यावर काही इलाज असतो का?
आता यावर एकच इलाज असतो की आपण वेळोवेळी साखरेची तपासणी केली पाहिजे आणि शुगरमुळे रक्तवाहिन्यांमध्ये ब्लड क्लॉट्स होण्याची शक्यता असते. तर तुम्ही योग्य वेळोवेळी साखरेचं प्रमाण नियंत्रणात ठेवणं, साखरेचं चेकअप करणं आणि जे डायबेटॉलॉजिस्ट असतात, स्पेशालिस्ट डॉक्टर, त्यांचा सल्ला घेणं हे फार गरजेचं असतं.
पित्ताशयामुळे अनेक वेळा कावीळ होतो, तर त्या कावीळची लक्षणं नेमकी काय आहेत?
आता पित्ताशयाच्या जेव्हा पित्ताशयामध्ये खडे होतात, आता ते खडे म्हणजे आपल्या माणसाची शरीररचना कशी असते, लिव्हरमध्ये पित्त तयार होतं, तर पित्त खाली येण्यास जे आतड्यांमध्ये पित्त जात असतं आणि आपली पचन क्रिया होत असते. तर लिव्हरपासून आतड्यांमध्ये जेव्हा ते पित्त येत असतं त्यासाठी एक पित्ताशयाची दांडी, त्यानंतर एक common bile duct, common bile duct म्हणजे लिव्हरपासून येणारी दांडी आणि पित्ताशयाची दांडी, ह्या दोन दांड्या मिळून एक कॉमन बाईल डक्ट तयार होतं. आता ह्या जेव्हा पित्ताशयामध्ये खडे होतात तर ते खडा जेव्हा कॉमन बाईल डक्ट याच्यामध्ये अडकतो तेव्हा लिव्हरकडून येणारं पित्त हे कुठेतरी अडकलं जातं आणि आतड्यांमध्ये मिसळत नाही, त्यामुळे शरीरामध्ये कावीळचं प्रमाण वाढतं. आता त्याची लक्षणं काय होतं की शरीरामध्ये पिवळेपणा फार जाणवतो, म्हणजे डोळ्यामध्ये, लघवीमध्ये, नखामध्ये किंवा आपल्या तोंड उघडल्यानंतर जेव्हा आपले वरचा टाळू असतो त्या टाळूमध्ये सुद्धा पिवळसरपणा येतो. बऱ्याचशा लोकांना अंगामध्ये खाज येते. तर याचं कारण काय असतं की शरीरामध्ये बिलिरुबिन नावाचा हा घटक असतो. जेव्हा कावीळ होतो तेव्हा बिलिरुबिनचं प्रमाण हे गरजेपेक्षा जास्त वाढलेलं असतं.
यासाठी काय केलं पाहिजे?
यासाठी आता जेव्हा पित्ताशयामध्ये खडे होतात आणि जे खडे 1 सेंटीमीटरपेक्षा कमी असतात तेव्हा पित्ताशयाची पिशवी योग्य वेळी काढणं फार गरजेचं असतं. जर आपण ती पिशवी काढली नाही तर आपल्याला अजून एक सर्जरी त्यामध्ये वाढ होते, त्याला ERCP म्हणतात. ERCP म्हणजे काय की आपण तोंडावाटे नळी टाकून पित्ताशयाच्या दांडीमधली खडी फोडतो आणि तिथे एक पाईप टाकतो, त्याला ERCP stunting म्हणतात. आणि त्याच्यानंतर एक 72 तासाच्या आत किंवा 4 आठवड्यानंतर पित्ताशयाची पिशवी काढावी लागते.
अनेक वेळा ना डॉक्टरची एक द्विधा असते बघा, म्हणजे पेशंट येतात आणि म्हणतात, त्यांना माहीत नसतं की कोणता आजार होतो, ते म्हणतात की कसं तरी होतंय. तुम्हाला अनेक वेळा अनुभव आला असेल त्याचा. तर ते कसं तरी होते म्हणजे याला तुम्ही कसं समजतात नेमकं?
आता बऱ्याचशा वेळेस पेशंटला काय होतं की झोप व्यवस्थित झाली नाही तर त्यामुळे शरीरामध्ये पित्ताचं प्रमाण वाढतं, त्याला आपण ॲसिडिटी म्हणतो. तर त्यावेळेस काय होतं, पेशंटला गॅसेस म्हणजे पोटामध्ये गॅस घुमतो आणि पेशंटला अस्ताव्यस्त होतं. आता त्यावेळेस कसं तरी होते म्हणजे पूर्ण बॉडीमध्ये जेव्हा पित्ताचं प्रमाण वाढतं तेव्हा पेशंट अस्ताव्यस्त होतो.
हसायला येते ना तेव्हा, नेमकं काय म्हणते.
हो हो, म्हणजे नेमकं तो सांगतोय का हे आपल्याला कळत नाही.
अनेकांना धावपळीच्या जीवनामध्ये टेक्नॉलॉजीमुळे, बैठी जीवनशैलीमुळे अनेक नवीन आरोग्याच्या समस्या निर्माण झालेल्या आहेत, मानसिक समस्या निर्माण झालेल्या आहेत आणि याचे सोशल मीडियामुळे याचे मिथके पण तयार झालेले आहेत की असं असते, तसं असते, तसं नसते, असं असते. तर डॉक्टरांकडून याच्याकडून डॉक्टरांचं काय सल्ला आहे, डॉक्टरांचं काय याच्यावर उत्तर आहे हे आपण जाणून घेणार आहोत. सो माझा पहिला प्रश्न असाच आहे, दररोज किती तास झोप आवश्यक आहे?
नियमितपणे रेग्युलरली आपण 8 तासाची झोप घेणं शरीराला फार गरजेचं असतं, जेणेकरून आपल्याला आपल्या बॉडीला एक रिलॅक्सेशन मोड येतो. त्यामुळे बरेचसे आजारावर आपलं नियंत्रण राहतं, ताणतणाव कमी होतो, ॲसिडिटीचं प्रमाण हे कमी होतं आणि रेग्युलर 8 तास झोप घेतल्याने आपला मेंदू पण फ्रेश राहतो.
सकाळी कितीला उठायला पाहिजे?
आता ते प्रत्येकाचं जीवनशैली, जगण्याची जीवनशैली ही वेगळी असते. तर असं म्हणजे फार पूर्वीपासून विज्ञानाच्या नॉलेजनुसार आपण सकाळी लवकर उठणं फार गरजेचं असतं. सकाळी 6 ते 7च्या दरम्यान उठायलाच पाहिजे.
जे उशिरा उठतात ते आळशी असतात असं तुम्हाला वाटते का?
असं म्हणता येणार नाही, कारण प्रत्येकाचं काम करण्याची शैली ही वेगळी असते. काही जणांना नाईट शिफ्ट असते, काही जण डेमध्ये काम करतात. तर प्रत्येकाच्या शिफ्टनुसार ते ते तसं झोपेचं आपलं नियंत्रण ठेवतात. परंतु याचं एकच मी सांगू इच्छितो की आपण नियमितपणे 8 तास रेग्युलर झोप घेणं गरजेचं असतं.
उपवासाचं वैज्ञानिक कारण काय आहे?
उपवास आता त्याला आपण स्टार्वेशन म्हणतो, तर त्याचं बरेचसे कारणं असतात. आपण जेव्हा दीर्घकाळ उपवास बॉडीमध्ये ठेवतो तेव्हा आपल्या लिव्हरमध्ये ग्लुकोनिओजेनेसिस म्हणजे शरीरामध्ये जे ग्लुकोज असतं ते लिव्हरमध्ये त्याचं मेटॅबॉलिझम होतं, तर त्याचे फारसे ॲडव्हर्स इफेक्ट आपल्याला जाणून येतात.
आपण चहा का पितो?
चहा आता तसं शेतकऱ्यांमध्ये किंवा जे काम करतात, नाईट वर्कर्स असतात, त्याच्यामध्ये असं मानलं जातं की चहा पिल्याने थोडीशी शरीरामध्ये एक तेज निर्माण होतं. पण त्याचे जर आपण एक लिमिटच्या कुठली पण गोष्ट आपण एक मर्यादेच्या बाहेर केली तर त्याचे दुष्परिणाम जाणवतात. तसंच चहाचं एक रिझन असतं. आपण चहा हे गरजेपेक्षा जास्त पिला तर पित्ताचं प्रमाण शरीरामध्ये वाढण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला ॲसिडिटीचा आजाराचं लक्षण जाणून येतं.
असं म्हणतात चहा रात्री पिला तर काही दुष्परिणाम जाणवतात, हे खरं आहे का?
शरीरामध्ये कसं HCl म्हणजे ॲसिड सिक्रेशन हे रात्रीच्या वेळी जास्त असतं, त्यामुळेच रात्रीच्या वेळी जेवण करणं म्हणजे उशिरा जेवण करणं, त्यानंतर उशिरा चहा घेणं, हे त्याचंच लक्षण आहे की जेणेकरून आपण हे घेतल्यानंतर आपल्याला पित्ताचं प्रमाणाचं वाढीमध्ये रूपांतर दिसून येतं.
जास्त चालल्याने वजन कमी होते का?
आता वजनाचं कसं असतं की वजन हे त्याचे क्रायटेरिया असतात. ओबेसिटी म्हणतो आपण त्याला. त्याला ओबेसिटी हे आपण कसं कॅल्क्युलेट करतो तर body mass index. Body mass index म्हणजे जेव्हा आपलं वेट आणि हाईट ह्या दोघांचं रेशो काढून आपण बॉडी मास इंडेक्स काढतो, तर त्याचं एक वेगवेगळा क्रायटेरिया आहे, जेणेकरून त्याचे विज्ञानाने ग्रेड ठरवले आहेत, ग्रेड 1, 2, 3, 4. तर ते ज्या ग्रेडमध्ये वजन बसलं तर त्याचे त्याचे वेगवेगळे उपाय आहेत. जर ग्रेड 2, ग्रेड 3 असेल तर आपण डाएट आणि रेग्युलर एक्झरसाईज सांगतो वजन कमी करण्यासाठी. पण बॉडी मास इंडेक्स हा 30च्या वरती असेल तर आपण पेशंटला ऑपरेशन करण्याचा सल्ला देतो.
कसं कॅल्क्युलेट करायचं वजन, म्हणजे हाईटनुसार?
हां, म्हणजे आपलं वेट आपण हे केजीमध्ये मोजतो आणि हाईट सेंटीमीटरमध्ये, तर त्याचा एक फॉर्म्युला असतो, weight divided by height in centimetre square.
बरोबर.
तर त्याचं आपण रेशो काढतो आणि बॉडी मास इंडेक्स कॅल्क्युलेट करतो.
आता माझं वजन किती असायला पाहिजे?
आयडियली
माझी हाईट आहे 164, 164.
164 म्हणजे तुमचं वजन हे आयडियली 60 ते 65च्या रेंजमध्ये असायला पाहिजे.
ओके.
म्हणजे आपण प्रत्येकात आपण काढू शकतो काय?
प्रत्येकाचं नाही, प्रत्येकांचा आपण त्यांच्या वेट आणि हाईटनुसार बॉडी मास इंडेक्स काढू शकतो.
महिलांसाठी वेगळं असते? झोपेची गोळी घेणं हे आरोग्यासाठी चांगलं आहे का?
झोपेची गोळी घेणं हे आरोग्यासाठी कुठलाही डॉक्टर तुम्हाला सांगणार नाही की झोपेची गोळी घेतली पाहिजे. आपण म्हणतो ना ॲडिक्शन, तसंच त्या प्रकारे एक ॲडिक्शन लागतं आणि त्याच गोळीचे वेगवेगळे साईड इफेक्टसुद्धा आपल्याला दिसून येतात.
रात्री झोप न लागण्याचे कारण काय असू शकते?
आता बऱ्याचशा लोकांमध्ये वर्कलोड, कामाचा ताणतणाव खूप वाढलेला आहे. म्हणजे जेव्हा आपण काहीतरी विचारात असतो किंवा कुठल्या व्यक्तीचं टेन्शन असेल म्हणा किंवा अभ्यासाचं टेन्शन असेल किंवा हेल्थ रिलेटेड काही इश्यू असतील, तर ह्या बऱ्याचशा कारणामुळे आपल्याला झोप व्यवस्थित लागत नाही.
बरं, लवकर झोप लागावी यासाठी काय केलं पाहिजे रात्री?
लवकर झोप लागण्यासाठी माणसाने आपले एक टाईम शेड्यूल ठरवलं पाहिजे. यावेळी आपलं जेवण झालंच पाहिजे, यावेळी आपलं काम पूर्ण झालं पाहिजे, रेग्युलर एक्झरसाईज करणे आणि कुठल्याही गोष्टीचा ताणतणाव घेतला नाही पाहिजे.
सकाळी लवकर उठणे प्रत्येकासाठी आवश्यक आहे का?
तसं तर पाहायला गेलं तर सकाळी लवकर उठण्याचे बरेचसे फायदे असतात, पण प्रत्येकांना हे पॉसिबल नसतं, कारण प्रत्येकाचं काम करण्याची दैनंदिन जीवनामध्ये वेगवेगळे वेळ ठरलेले असतात. कोणी रात्रीच्या वेळी काम करतं, कोणी सकाळी काम करतं, तर प्रत्येकाला ते पॉसिबल नाही आहे, पण त्याचे फायदेच आहेत.
ठीक आहे, तुम्ही वेळ दिल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद. आणि ह्या सर्व आरोग्याच्या बाबतच्या ज्या शंका आहेत त्या लोकांना नक्कीच फायदेशीर ठरतील. धन्यवाद.
Thank you.